मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? मजेत ना? तर आशा आहे की तुम्ही मजेत आणि मस्त असताल. तर भाव आणि बहिणींनो, पाण्या पावसाचे दिवस आहेत, खूप थंडी वाजत आहे. तर शेतकरी, माझ्या शेतकरी भावा बहिणींना माझं एक सांगणं आहे की काळजी घ्या पाण्या पावसाची. कारण मी पण एक शेतकऱ्याची मुलगी, मला माहिती गावाकडची काय अवस्था आहे ती. आता गावाकडं सध्या अशी परिस्थिती झाली की सध्या बाहेर तोंड काढणं मुश्किल झालं आहे पावसामुळं. पण ठीक आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी पाऊस ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण गेल्या वर्षी दुष्काळ पडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे भरपूर शेतात काही पीक पीक पाणी पिकलं नाही आणि म्हणजे असं विकत खाण्याची वेळ आली. प्लस महागाई वाढली, सगळ्या गोष्टी वाढल्या, खायचे वांदे झाले. तर त्यामुळं पाऊस पण गरजेचंच आहे. पण तरी बी पावसा पाण्याची काळजी घ्या. पावसा पाण्याचे दिवस आहेत, तर पाऊस उघडल्यावरच तुम्ही बाहेर पडा घराच्या. आणि आता सोयाबीनी मोठे मोठे उंच उंच झालेल्या असतात, गवत काडी जास्त वाढलेली असती, त्यामुळं तुम्ही जपून राहावा. सापा वगैरेची विचू काट्याची भीती असते, त्यामुळं तुम्ही काळजी घ्या स्वतःची, काम करा. मी पण एक शेतकऱ्याची मुलगी आणि मी शेतात काम पण केले, त्यामुळं मला सगळं काय माहिती आहे. आणि अशा बऱ्याच दुर्घटना घडलेल्या आहेत, तर माझ्यासमोर पण घडलेल्या आहेत. त्यामुळं तुम्हाला माझं सांगणे की पावसाळ्यामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर भावा आणि बहिणींनो, मला कॉल आला होता, त्यामुळं फोन स्टॉप झाला माझा व्हिडिओ. तर आजचा माझा व्हिडिओ काढायचं कारणच ते आहे, कारण माझे पण आईवडील शेतात राब राब राबतात. आता मी गावाकडं काम करत होते, आता माझ्या आईला मदत कराय कोणच नाही, वडिलाला मदत कराय कोणच नाही. आता कसं भाऊजाई आहे, तिचं लहान लेकरू आहे, त्यामुळे ती काही शेतात जात नाही. आणि आईला माझ्या बाया भेटत नाही, काय नाही, असलं चिखला पाण्याचं, पुन्हा लोकांची ज्याची त्याची मर्जी असते. आणि मी पण परिस्थिती भोगली की तुम्ही तर माझे व्हिडिओ बघितलेच, मी रानात आईला खुरपू लागत होते. खुरपिता खुरपिता खुरपायचं म्हणजे पाऊस यायला म्हणून कॅन्सल केलं. पुन्हा मी आले इकडं निघून, मला जॉब आला चांगला, मग मी इकडं आले. मग आल्याच्यानंतर आता सारखा जसं आले तसं गावाकडं तर सारखा पाऊस चालू आहे. आईला खुरपाय जायला येणार रानात काय नाही, तिला म्हणलं बाबा जाऊ दे, जसं होईन तसं होईन, दमाने करा म्हणलं, पाऊस पाणी उघडू द्या, मग जावा, वाटलंच तर काही चार पैसे मी देते, बाया लावा आणि करून घ्या म्हणलं. पण आता मला सध्या रानात जायची ह्या दिवसात लई भीती वाटते, कारण साप लई येतात ना सोयाबीनीच्या रानामध्ये.
त्यामुळं मला तर सगळ्यांची काळजी गावाकडे, लेकरांची पण लय काळजी. लेकरं कसं बी चलतेत, रानात राहताव, शाळा वस्तीवर आहे, कसं बी जायचं कसं बी यायचं चिखलात, लय माझ्या लेकरांचे हाल होईलेत. कधी माझ्याकडं पैसे येते आणि कधी मी लेकरांना माझ्यासोबत आणीन हा विचार करायला लागले मी. आणि शहरात येण्याचं कारणच ती आहे, लेकरांची हारहाट नाही झाली पाहिजे, लेकरांना शिक्षण चांगलं भेटलं पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. पण माझे तेवढं म्हणजे कसं मन आहे, जिथवर हातरून पुरते तिथवर, सॉरी, जिथवर पाय पुरते तिथवर हातरून करावं. तसं माझं काय काय होतं आहे काय माहीत नाही, पण माझे प्रयत्न खूप चालू आहेत. आता बघा असले पाऊस आहे आणि पावसाचं लेकरं शाळेत गेलेत माझे, सकाळीच फोन आला होता मला. आणि आई घरी, आई म्हणत होती रानातलं गवत झालं आहे असं तसं खुरपू द्याय नाही. आता यावर्षी पीक चांगलं आलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी की बाबा खुरपून घ्यावं, कोळपून घ्यावं, त्याची निगा राखावी, काय खात खात घालावा म्हणजे त्याची निगा चांगली होईल, असं सगळ्यांचं म्हणजे हे असतं ना एक. कारण गेल्या वर्षी तर मला माहिती काहीच पिकलं नाही. आम्ही सध्या गहू ज्वारी सगळी विकत खाल्ली. एक एक टाईम आम्हाला असं घरात उपाशी बसायची वेळ आली. पाऊस नाही झाला तर शेतात पिकणार नाही. यावर्षी जरा पडायला पाऊस, तरी बी गॅरंटी नाही. एक एक वर्षी असं झालं, पीक चांगलं आलं आणि अचानक पाऊस बंद झाला. जेव्हा त्याच्या शेंगा फुलं लागली, फुलं गळून गेले. एक वर्षी फुलं गळून गेले, त्याला माल लागला नाही. एक वर्षी फुलं लागले, शेंगा लागल्या, भरभरून शेंगा लागल्या आणि जेव्हा शेंगा पोसायच्या तेव्हा पाऊस कमी झाला. मग काय निघणार आहे शेतामध्ये? तसं निसर्गाचा बी भरोसा नाही बरं का. सगळ्याच गोष्टी लागत्यात ह्या जीवनामध्ये, सगळ्याच गोष्टी लागतात. तर पाऊस तर पाहिजेच वाटतंय आपल्याला. आत्ता मजा वाटायला, आता पाऊस पडायला ठीक आहे, पण पुन्हा अजून टायमिंगमध्ये ह्या काय करतो कोणालाच माहीत नाही. जर ह्या निसर्गानं शेतीला योग्य वेळेस साथ दिली तर नक्कीच पीक चांगलं येईल आणि शेतकऱ्यांचं जीवन चांगलं चलेल. आणि जेव्हा शेतकरी शेतात राबत असतो, कष्ट करतो, पिकाची निगा राखतो, शेतात गहू ज्वारी सगळ्या वस्तू, माळवं झालं, कुठलीही वस्तू, कारण शेतातच पिकते ना. आपलं थोडंच आपल्या हातानं आपण कुठं बनवणार आहे आणि आणणार आहे. ज्यावेळेस आपण शेतीमध्ये पेरतो, त्याला म्हणजे त्याची निगा राखतो, खुरपतो, त्याला पाणी देतो, त्या टायमाला मग त्याची निगा चांगली होते, ते धान चांगलं होतं, मग त्यामुळं पीक पण चांगलं येतं आणि त्याच्यातले चार दाणे आपल्या पदरात पडतात. मग ते चार दाणे शेतकरी त्याचं पोट भरून एवढ्या जगाला जगवीत असतो. त्यामुळं शेतकऱ्याचं एक अनमोल जीवन आहे, पण शेतकऱ्याच्या नशिबी खूप सारी बेजारी आहे. ही अशी निसर्गाची, निसर्ग त्यांना कधी साथ देत नाही योग्य वेळी.
आता माझ्या नवऱ्याच्या घरी पण शेती आहे, सगळं आहे. तर माझ्या नवऱ्याच्या घरी पाणी आहे, पाण्याचा भाग आहे. आणि जनावर जनावर आहेत, 10-20 गाई आहेत बघा, 20 गाई, शेळ्या, कोंबड्या आणि 17-18 एकर शेती असेल तर तिथं पाण्याचा भाग आहे, पूर्ण पाण्यानं व्यापलेला आहे. तर त्या ठिकाणी पण भरपूर कष्ट करायला लागतं, कारण डोंगराळ भाग आहे, शेती हलकी, सारखं राब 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 राबावं लागतं तिथं पण. त्यामुळं तिथं जास्त कष्ट आहे. आणि प्लस तिथं असं आपल्या इकडं काळ्या भुईला गवत येत नाही रानात, तिथं डोंगरामध्ये लय गवत येते. आणि तिथं बायकाच सगळं काम करतात, म्हणजे बायांनाच जास्त लोड आहे की शेण काढायचं, धारा काढायच्या, जनावरं राखायचे, स्वयंपाक करायचा, दुधाचे भांडे घासायचे, शेळ्या बघायच्या, कोंबड्या बघायच्या, कोंबड्याचे पिले बघायचे, लेकरं बघायचे, एवढा सगळा लोड बायकावर आहे तिथं. तिथल्या बायका कष्ट करून करून मेल्या अक्षरशः, एवढं अवघड आहे तिथलं तर. आणि मी तर कधी काम केलेलं नव्हतं. <laughs> मग मी शेतकऱ्याची आहे. आता आता मला सगळं शेतीतलं काम येलं होतं, पण आता मला शेतात परवडणार म्हणून मी जॉब करायला लागले ना. 200 रुपये हजेरीनं काय उरत नाही. आणि आईवडिलाची शेती कमीच आहे, 2-4 एकर शेती आहे, त्यामुळं तिथं तरी म्हणजे दोघं भाऊ आहेत. आता एका भावाचं लग्न झालं, लेकरं झालं, मग भागलं पाहिजे ना सगळ्यांचं. मग त्याच्यामुळं म्हणलं चला मंजुरी करून काय किती होणार आहे आपल्याच्यानं, लेकरांचं शिक्षण पाणी होणार आहे का? त्यामुळं आपण पण कुठंतरी एक त्यांचा एक तिसरा मुलगा म्हणूनच उभं राहावं, हा हा डोक्यात विचार करून मी बाहेर पडले. आणि दुसरी गोष्ट, एके भावाचं लग्न झाले, त्यानं पण कधी ना कधी सुधरल, त्याच्या पायावर उभा राहील हा विचार करते मी. आणि भले मला कोणी साथ देवा ग नाही देऊ, मी असं विचार करते की आपण आपल्या कष्टावर, आपल्या कामावर डिपेंड राहायचं. कष्ट केलं तर कुठलीच गोष्ट आपल्याला कमी पडणार नाही. तर मला खूप त्रास होतो एकटं चलत असताना आयुष्यामध्ये, पण मी तेवढ्या गोष्टीला तोंड देत चलते. बाहेर आले तर मला रूमा भेटत नाही का, सरळ म्हणते एकटी आहे, नवरा फलानं पिस्तानं. तुम्हाला तर माहिती शहरात कसं असते, ॲग्रीमेंट करा, दुनिया करा. जॉबवरती गेलं शिक्षणाचा प्रॉब्लेम. शिक्षण माझं 7वी 8वी झालं, माझं लग्न लवकरच झालेलं, त्यामुळं शिक्षण कमी पडलं आहे मला. मग त्याच्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम येतो ना, मला खूप त्रास होतो. आणि रूमला भाडे जास्त, जिथं काम जवळ आहे तिथं भाडं जास्त असणार, रूम भेटणार नाही, असे खूप प्रॉब्लेम येतात. पण तेवढ्यातून तोंड देऊन मी कसं तरी सेटलमेंट करते आणि जॉब करते. ठीक आहे, माझी सेटिंग लागली नाही कुठल्या शहरामध्ये अजून. तुम्ही म्हणत असताल ती कुठंच टिकून करत नाही आणि म्हणलात बी मला, पण ज्याचं त्यालाच कळतं काय असते ती. तर मला काय वाटत नाही की एका ठिकाणी नोकरी असावी आणि एकाच ठिकाणी काम करावं, आपली पण बेजारी होणार नाही. पण शेवटी नशिबाच्या पुढं कोण गेलेलं आहे का? नाही गेलेलं. जे काही होणार आहे ते चांगल्यासाठीच होत असते. बघू आता काय काय होतं आहे ते. ठीक आहे, मला महिन्याला 4-5 हजार बी उरले इकडं तरी बी मी म्हणेन बाबा बक्कळ उरले माझ्यापुरती. जास्तीची काय आशा नाही. जास्तीची आपल्याला किती बी मोठी अपेक्षा आहे, पण जेवढं आपण अपेक्षा करतो तेवढं आपल्याला कमीच पडतं. त्यामुळं आहे त्याच्या समाधानी राहायचं असतं.
तर शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ होता. तर शेतकरी बांधवांना आणि शेतकरी बहिणींना, भावांना मला एक विनंती आहे की तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या कुणी शेतात वगैरे राहत असेल तर मुलांची काळजी घ्या, कारण इचुकाट्याची लई भीती असते ह्या दिवसात. कारण मला अनुभव आहे, आम्ही शेतातच राहतो. आमच्या घरात 4-5 वेळेस साप येऊन गेलेला. तसं म्हणावं तर वरून दोरी तुटलं कुणाचं चुकलेलं नाही हो, पण तरी बी आपण सतर्क राहा, काळजी घ्या. पाऊस खूप यायला आहे बघा, माझे कपडे पण भिजले, ते हे जर्किंग भिजले, हे पाणी पडलेलं दिसायले अंगावर, खराब झाले जर्किंग. आणि थंडी पण लई वाजायला लागली आता. सकाळी नाश्ता केलेला, आता दुपारचं जेवण तर बाहेरच करावं लागते. घरी तर काही बनवलं नाही, पाणी नव्हतं म्हणून. आजपासून खिचडी बिचडी बनवा म्हणलं छोट्या गॅसवर आणि खावा पोट भरून. काय करणार, लय खर्च व्हायला लागला इकडं पण, परवडते का नाही वाटायला लागले आले खरं, पण बघू काय होतंय ते अजून. त्यामुळं मला शेतीची पण भरपूर आवड आहे, शेतात काम करायची पण आवड आहे, पण मला परवडना झालं. हजेरी कमी, कामं लागणार आजकाल. खुरपायला सध्या लोक तणनाशक फवारून टाकायले शेतामध्ये आणि कंटिन्यू मंजुरी लागत नाही. आमचं गाव पण छोटं आहे, त्यामुळं चला म्हणलं काय तर जर इकडं 10-1 हजार बी खर्च झाला तर 5,000 रुपये महागं पडतील, अशा हेतून मी चला म्हणलं घर सोडलं. तर चला भावा आणि बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय वाटते ते तुमचं म्हणणं मला सांगा. चॅनलवरती कोणी नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून लोकांचा विचार करून जगू नका. मन मारून नाही तर मन भरून जगा. तर मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. चला बाय बाय.